नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे पनीर हैद्राबादी. बघा, कलर तर किती छान आलेला आहे. जसे कलर आलेला आहे, जशी सुंदर दिसते तशी खायला सुद्धा इतकी खमंग झालेली होती. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कांदा लसण घेतला, कांदा घेतला, गाजर घेतलं, पालक घेतली, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली आणि पुदिना घेतला. तसंच दालचिनी घेतली, लवंग घेतली, मिरे घेतले, हिरवी विलायची घेतली, मसाला विलायची घेतली आणि चक्री फूल घेतलं. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये मी तूप टाकून घेतलं. तुपामध्ये मी जिरे टाकून घेतले. आता जिरे पण तडतडलेले आहे, त्याच्यामध्ये मी हे आपण घेतलेले खडे मसाले टाकून घेतले. आता ह्याला एक थोडा वेळ आपण फ्राय करून घेऊया. आता त्याच्यामध्ये हे काजू टाकले आणि नंतर त्याच्यामध्ये लगेच कांदा टाकून घेतला. कांदा थोडा गोल्डन म्हणजे थोडासा ट्रान्सफर होईपर्यंत भाजून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. मग अशा पद्धतीने हे पण फ्राय झालेले. आता त्याच्यामध्ये मी गाजर टाकून घेतलं, त्याचबरोबर मी हे हिरवी मिरची पण टाकून घेते पहा, आणि हे पण थोडं फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे टाकलेलं आहे. आता एक मूठभर चांगली कोथिंबीर पण टाकून घेतली, पुदिना टाकून घेतला. आता ह्याला पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आणि आता आपण हे पालकाची मूठभर भाजी ह्याच्यामध्ये तोडून टाकत आहोत. आता ह्याला पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे सगळे इन्ग्रेडियंट टाकलेले मी व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचं. व्यवस्थितरित्या त्याला थोडं व्यवस्थित भाजलं जाईल अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे फ्राय झालेलं आहे. आता आता त्याच्यामध्ये मी हे लस एक गड्डी लसणाची टाकली आणि जवळपास एक ते दीड इंच मी आलं टाकून घेतलं. आता ह्याला पण थोडं फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे सगळे इन्ग्रेडियंट मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता बघा, व्यवस्थितरित्या भाजलेले आहेत, कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून ठेवू थंड होण्यासाठी. आता मी हे घरी केलेलं पनीर घेतलेलं आहे आणि मी त्याला आता कापून घेते.
अशा पद्धतीने हे पनीर कापून घ्यायचं, असे बारीक काप करायचे. पनीर हैदराबादीचे आयताकृती काप असतात, पण मी घरी खायचं म्हणून अशा पद्धतीने केलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवला, पॅनमध्ये तूप टाकून घेतलं. तुपाबरोबर तुम्ही बटर पण टाकू शकता. अशा पद्धतीनं मी ते त्याच्यामध्ये हे पनीर काप केलेले फ्राय करून घेत आहे थोडं. त्याच्यावर मी थोडीशी हळद आणि लाल तिखट पण टाकून घेते. आता हे थोडं व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचं आणि हे आता काढून घेऊन थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचं, ठेवायचं. आता हे आपण जे थंड झालेलं हे मसाल्याचं जे साहित्य आहे हे आपण ग्राइंड करून घेऊया. बघा अशा पद्धतीने हे ग्राइंड झालेलं आहे. अशी पेस्ट तयार करून घ्या, असं मटेरियल तयार करून घ्यायचं, असं वाटण तयार करून घ्यायचं. गॅसवर पॅन ठेवला, पॅनमध्ये बऱ्यापैकी तूप ओतून घेतलं जवळपास दोन चमचे आणि त्याच्यामध्ये हे आपण बनवलेलं हे वाटण आहे, हा मसाला आहे, हा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने हा मसाला मी फ्राय करून घेत आहे. आता बऱ्यापैकी फ्राय झाला, त्याच्यामध्ये हळद टाकली, लाल तिखट टाकून घेतलं, त्याच्यामध्ये धने पावडर टाकली, किचन किंग मसाला टाकला. अशा पद्धतीने हे सगळे मसाले टाकून आपण ह्याला थोडंसं फ्राय करून घेऊ, हलवून घेऊ थोडं. बघा अशा पद्धतीनं थोडं करपू नये म्हणून मी थोडं पाणी टाकून घेतलं. आता व्यवस्थित आपण एक जवळपास दहा मिनिट हे फ्राय करत राहायचं. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी को कसुरी मेथी पण टाकून घेतली. आता तेल सुटेपर्यंत आपण हे भाजत राहायचं. आता त्याच्यामध्ये मी हे एक अर्धा कप दही टाकून घेतलं. दही हे नवीन लावलेलं असावं, जास्त आंबट असलेलं नको, ताजं दही असावं. आता हे दही टाकून पण मी मिक्स केलं आणि आता ही आपली दुधावरची जी मलई असते हे मलई आपण टाकून घेतली आणि आता त्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. ही जी भाजी असते ही भाजी पातळ नसते आणि जास्त घट्ट पण नसते, अशी मध्यम असते. आता त्याच्यामध्ये हे मीठ पण टाकून घेतलं. आता थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे पाण्यात टाकलेले हे जे काही पनीरचे काप होते हे पनीरचे काप मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता त्याच्यावर मी हे तुपामध्ये लाल तिखट टाकून हे फोडणी दिलेली आहे.
फोडणी देत देताना टाकतानाच स्किप झालेलं आहे माझं. आता हे आपली भाजी रेडी झालेली आहे. चला मग आपण आता सर्व करून घेऊ. अशा पद्धतीने मी हे ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेते. बघा अशा पद्धतीनं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा अशा पद्धतीने मी भाजी केलेली आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.